नमस्कार. बाहेर जोरदार पाऊस पडतोय आणि मी खिडकीत बसून एकीकडे चहाचे घोट घेत त्या पावसाकडे पाहतीय. असा पाऊस पडतोय ना की असंख्य पावसाच्या कविता मनामध्ये पिंगा घालतायत. पाऊस म्हटलं की पहिले आठवतात बोरकर. बोरकर एकोणीसशे छप्पन्नमध्ये पुण्याला राहत होते. तेव्हा ते संध्याकाळी मुळामुठेच्या संगमावर फिरायला जायचे. एकदा ते असेच संध्याकाळी फिरत असताना अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. त्या पावसाला पाहून नकळत त्यांच्या तोंडून काव्य उमटलं. घन बरसे रे, घन बरसे रे, घन बरसे रे. वरसे जलसर आले सरसर, मल्हाराचे स्वरसे रे, घन बरसे रे, घन बरसे रे, घन बरसे रे. कातळ डोंगर हिरवळल्याले, कढनादांचे शमुनी निमाले, मुंग्यांनाही पंख निघाले, वननंदनसे हरसे रे, घन बरसे रे, घन बरसे रे, घन बरसे रे. हसत हसत वरवर जा पांढऱ्या ढगारे, मुक्त होसी करुनी तृप्त तृतिश तृषित या जगारे. सफल तुझे संतर्पण, अन्न जाहले प्रसन्न, दीप्तीचा श्लोक दिव्य तू वरुनी गावे, घन वरसे रे, घन वरसे रे, घन वरसे रे. आता पावसाचा जोर वाढलाय आणि अशा पावसात गोपी सचैल न्हाल्या आहेत. बोरकर म्हणतात, सरीवर सरी आल्या ग, सचैल गोपी न्हाल्या ग, गोपी झाल्या भिजुनी चिंब, थरथर नाचती कदंब निंब, घना मनातून टाळ मृदुंग, तनूत वाजवी चाळ अनंग, पाने पिटती टाळ्या ग, सरीवर सरी आल्या ग. मल्हाराची जळात धुन, वीज नाचते अधून मधून, घनात गेला मोर भिजून, गोपी खिळल्या पदी थिजून, घुमतो पावा सांग कुठून, कृष्ण कसा उमटेना अजून, वेली ऋतुमती झाल्या ग, सरीवर सरी आल्या ग. हंबर अंबर वारा ग, गोपी दुधाच्या धारा ग, दुधात गोकुळ जाय बुडून, अजून आहे कृष्ण दडून, मी तू पण सारे विसरून, आपणही जाऊ मिसळून, सरीवर सरी आल्या ग, दुधात न्हाणून झाल्या ग, सरीवर सरी, सरीवर सरी, सरीवर सरी. असा हा बोरकरांचा पाऊस.
आणि बोरकर आपल्याला हेही सांगतात की गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनू चपल चरण अनिलगण निघाले. तर कधी म्हणतात क्षितिजी आले भरते ग, घनात कुंकुम खिरते ग, झाले अंबर झुलते झुंबर, हवेत तर तरते ग, क्षितिजी आले भरते ग. आणि प्रवीण ढवणे सांगतात, निळ्या नभातून आली बघ पालखी ढगांची, मध्ये थेंबुटा विठ्ठल होई पंढरी धरेची, झाडा पानातून गुंजे ओल्या वाऱ्याची चिपळी, मन उमलून येई मेघ दिसताच डोळी. पुढे म्हणतात प्रवीण ढवणे, पुन्हा भेटीला तो आला, आता परत आलाय तो भेटीला, नका पाहुरे दुरुनी, थोडे भिजवावे मन, गाणे कंठात भरुनी, गाणे कंठात भरुनी. आणि आपल्याला मंगेश पाडगावकर सांगतात की वेंगुर्ल्याचा पाऊस कसा आहे. त्यांच्या बालपणीच्या आठवणी दाटून येतात पावसाला बघून. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, आईसारखं मला थोपटून निजवलं त्याने. लाल लाल कौलांवर थेंबोनी फुलायची, हिरवी हिरवी गाणी होऊन झाडे सगळी झुलायची, असा होता तो पाऊस. काळ्या काळ्या ढगात जेव्हा आभाळ सगळं बुडायचं, पांढरा शुभ्र बगळा होऊन माझं मन उडायचं, माझं मन उडायचं. वेंगुर्ल्याचा पाऊस असा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. तसंच अशोक बागवे म्हणतात की पाऊस पडतो ना, पाऊस पडतो तेव्हा पावसाला कोवळं लहानपण येतं. काय कल्पना आहे, पाऊस पडतो तेव्हा पावसाला कोवळं लहानपण येतं, पाऊस पडतो तेव्हा गाण्याला हिरवं शहाणपण येतं. पाऊस पडतो तेव्हा पक्षी आपले पंख विसरतात आणि पाऊस पडतो तेव्हा रोज रात्री चंद्र घसरतात. हंबरतात ढगांच्या गायी, तुडुंब भरलेलं आचळ, आणि आभाळ म्हणतं ते माझं नाही. पाऊस पडतो तेव्हा डोंगराला वाटतं थोडंसं फिरून यावं. एकट्या एकाकी तळ्याला वाटतं स्वतःमध्ये खोल खोल बुडून जावं. पाऊस पडतो तेव्हा झाडं भोळी, अगदी भोळी वाटतात. थेंबांच्या आरशात आपले केस विंचरत बसतात.
पाऊस पडतो ना तेव्हा चिमण्यांची शाळा असते नसते, चिमण्यांची शाळा असते नसते. पाऊस पडतो तेव्हा कावळ्याला मात्र नवीन बांधकाम सुचते. पाऊस पडतो तेव्हा फूल देठाशी उतू जातं, फूल देठाशी उतू जातं. स्मशानातल्या चाफ्यातून मला सनई ऐकू येतं. डोळे मिटून मी पाऊस बघतो. पाऊस पडतो तेव्हा पावसाआधी आणि पावसानंतर मीच नाही का बरसतो, मीच नाही का बरसतो. असं प्रत्येक कवीला त्या पावसाचं वेगळं वेगळं रूप दिसत राहतं. अशोकजी परांजपे म्हणतात, दारी पाऊस पडतो, रानी पारवा भिजतो, आला आला ग सुगंध मातीचा, बघ पागोळ्या गळती, थेंब अंगणी नाचती, आला आला ग सुगंध मातीचा, आला आला ग सुगंध मातीचा. असं प्रत्येक कवीला दिसणारा वेगळा वेगळा पाऊस. आणि हा पाऊस ज्या वेळेला खूप जोरात पडतो त्यावेळेला इंदिरा संतांना मात्र फार काळजी वाटते आणि त्या पावसाला विनवणी करतात, नको नको रे पावसा असा धिंगाणा आवेळी, घर माझे चंद्रमौळी आणि दारातच सायली, सायलीचा वेल आहे तो पडेल ना खाली. नको नाचू तडा तडा असा कौलारावरून, तांबे सतेली पातेली आणू भांडी मी गोठून, नको करू झोंबा झोंबी माझी नाजूक वेलण, नको टाकू फुलं माळ अशी मातीत लोटून, आडदांडा नको येऊ झेपावत दारातून, माझे नेसूचे जुनेर नको टाकू भिजवून. किती सोसले मी तुझे माझे एवढे ऐकना, वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आणना ही काळजी आहे. वेशी पुढे आठ कोस जारे आडवा धावत, विजेबा कडाडून मागे फिरव पांथस्थ. आणि पावसा राजसा नीटा आण सांभाळून, घाल कितीही धिंगाणा मगमुळी न बोलेन. पितळेची लोटी वाटी तुझ्यासाठी मी मांडीन, माझ्या सख्याच्या डोळ्यात तुझ्या विजेला पूजीन. नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी, घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली, आणि दारात सायली. अशा या कवितांमध्येच मला ग्रेसांची कविता पण फार आवडते. ग्रेस म्हणतात, पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने.
आणि शेवट ते म्हणतात, संदिग्ध घरांच्या ओळी आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा, लाटांचा आज पहारा. तर अशा या सगळ्या कविता वेचून आणल्या होत्या. सुधीर मोघे म्हणतात ना, शब्द सूर एकरूप व्हावे त्याचे रम्य लेणे, पडो मनांच्या अंगणी असे गाण्यांचे चांदणे, काव्यशिल्पे कोरलेली अगणित आगे मागे, ओवियेल्या स्वरवेली जणू हृदयाचे धागे, कण त्यातले वेचून द्यावे घ्यावे हे नजराणे, गाण्याचे चांदणे गाण्याचे चांदणे. तर हे असे काव्याचे गाण्याचे चांदणे आपल्या मनात फुलू दे आणि हे पावसाचे काव्य तुमचे मन चिंब करू देत, हीच इच्छा.